अ, आज अ, अंबरनाथचे माजी नगरसेवक पांडुरंग खराडे हे काँग्रेसचेच नगरसेवक होते. त्यांनी तीन वेळा ज- दोन वेळा काँग्रेसचं नगरसेवक भूष- भूषवलं होतं. आता का काही काळात ते शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता, पण शिवसेनेने त्यांच्याबरोबर अ, थोडासा अन्याय केला त्यांच्यावर आणि त्यांचं तिकीट कापलं गेलं. पण पुन्हा दुखावलेलं मन कुठेतरी शांत केलं पाहिजे आणि पुन्हा त्यांनी काँग्रेसचा मार्ग पत्करलेला आहे, कारण त्यांना काँग्रेस हाच महत्त्वाचा पक्ष वाटतो म्हणून काँग्रेसची निवड केली. आम्ही त्यांना धन्यवाद देतो का ते पुन्हा स्वगृही परतले आणि पुन्हा तिथेशी शिवसेनेला अ, उलंचा परिसरामध्ये धक्का बसला. काँग्रेसची बाजू मजबूत झालेली आहे आणि निश्चितपणे आमचे अ, तेजस्विनी पाटील आणि किरण राठोड हे पांडुरंग खराडे यांच्या अ, प्रवेशाने हे यांचा विजय निश्चित झालेला आहे. तर अंबरनाथ रिक्षा संघटनेने देखील प्र- आम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. खानदेश महामंडळाने अंबरनाथ शहर जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आंध्रा समाजाने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे जाहीर. ऑल अंबरनाथमध्ये बबरलांगा संघ यांनी देखील आम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. जे सत्ताधारी आहेत त्यांनी त्यांच्या पाय ज- जी ठेकेदारी आहे ती ठेकेदारीप्रमाणे त्यांनी त्यांचा प्रचार सुरू केलेला आहे आणि ठेक्यावरच प्रचार दिलेला आहे. काल पाहिले असतील भाडेतत्वावर ठेक्यांनी बाया आणलेल्या होत्या, पण काँग्रेसने असं काही केलेलं नाही. काँग्रेसला फक्त विजन हा का शहराचा विकास झाला पाहिजे आणि आता तीस वर्षे त्यांच्या मागे घालवली तर आता अंबरनाथच्या जनतेनेच ठरवायचं आहे का यांचा विकासा विकासाकडे जायचं का विनाशाकडे जायचं.